वांद्रे वरळी सी लिंकवर 1 एप्रिलपासून टोलवाढ झाली आहे. नवीन पथकर दर लागू झालेत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं वांद्रे वरळी सागरी सेतूवरील पथकर दरात 18 टक्क्यांनी वाढ केली आहे. त्यानुसार पथकराचे नवीन दर आजपासून लागू झालेत. चार चाकी हलक्या वाहनांना आजपासून एकेरी प्रवासासाठी ८५ रुपयांऐवजी १०० रुपये, तर मिनी बस टेम्पोच्या एकेरी प्रवासासाठी १३० रुपयांऐवजी १६० रुपये मोजावे लागतील. मनोज, सीलिंकवर पथकर दर हे वाढलेले आहेत, याबाबतची माहिती.
नक्कीच आपण बघितलं जगदीश, वांद्रे वरळी सेतूवरील दर वाढल्यामुळे कुठेतरी नागरिकांच्या खिशाला कात्री बसलेली आहे. आपण बघितलं तर महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाकडून वांद्रे वरळी सागरी सेतूवरील पथका दरात आपण बघितलं 18 टक्क्यांनी वाढ केलेली आहे. त्यानुसार आपण बघितलं पत्रकांचे नवीन दर आजपासून लागू झालेले आहे. त्यामुळे चार चाकी हलक्या वाहनांना आजपासून एकेरी प्रवासासाठी आपण बघितलं 85 रुपयाऐवजी 100 रुपये हे आकारले जाणार आहे. तसेच आपण बघितलं मिनी बस तसेच टेम्पो प्रवासासाठी 130 रुपये ऐवजी 160 रुपये हे मोजावे लागणार आहे. त्याचप्रमाणे आपण बघितलं ट्रक बससाठी आजपासून 175 रुपयाऐवजी 210 रुपयाचा त्यांना पैसे मोजावे लागणार आहे.
जी ठीक आहे, ठीक आहे.
त्यामुळे जो प्रवास नागरिकांना पहिला एकदम कमी पैशामध्ये व्हायचा तो.
नक्कीच मनोज, या ठिकाणचे दर वाढलेले आहेत, सीलिंकवरील दर हे वाढलेले आहेत. धन्यवाद मनोज दिलेल्या माहितीबद्दल.